नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आरोपींना फाशी झाल्यावरच आमचा समाधानाचा दिवस, संतोष देशमुख यांच्या प्रथम स्मृतिदिनी बंधू धनंजय देशमुख भावूक. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाला आज 29 नोव्हेंबर 2025 एक वर्ष झालं आहे. दरम्यान देशमुख कुटुंबाचा आणि मस्साजोग ग्रामस्थांचा न्यायाचा लढा आजही सुरू आहे. या प्रकरणातील क्रूरकर्मींना शिक्षा झाली पाहिजे हा आमचा एकच उद्देश असल्याची माहिती दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दिली आहे. ही गुन्हेगारी संपवणार असल्याचा शब्द आम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिला असल्याचंही ते म्हणाले आहेत. प्रथम पुण्यस्मरण निमित्त आज मस्साजोग येथे कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याचंही त्यांनी सांगितले. फाशीची शिक्षा भेटल्यावरच आमचा समाधानाचा दिवस. पहिल्या दिवसापासून जो आमचा न्यायाचा लढा सुरू आहे तो अद्यापही आहे. क्रूरकर्मी लोकांना शिक्षा झाली पाहिजे हा एकच आमचा उद्देश आहे. म्हणून आम्ही गावकरी आणि कुटुंबीय लढत आहोत. ज्यांनी वाईट कर्म केले यातला माझ्या भावाचा खून एक आहे. सगळ्या कुटुंबाला अनाथ केलं. ज्या लोकांनी निष्पाप भावाला संपवलं त्यांना फाशीची शिक्षा भेटल्यावर आमचा समाधानाचा दिवस असेल, अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणात चार्ज फ्रेम व्हायला वेळ लागत आहे. वेळ काढूपणा केला जात आहे, परंतु 12 डिसेंबरला चार्ज फ्रेम होईल. लवकरात लवकर या प्रकरणाचा निकाल लागला पाहिजे असे आमचे प्रयत्न असतील, असंही ते म्हणाले. फोटो व्हायरल झाल्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला. भाऊ असताना आम्ही ज्या ज्या गोष्टी करायचो त्या आम्ही करत आहोत. मी त्यांचा भाऊ असणं निमित्त आहे. आम्हाला लढण्याचं बळ गावापासून मिळालंय. लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते पाठीशी आहेत. मनोज जरांगे पाटील यांना आम्ही आमच्या अडचणी वेळोवेळी सांगतो. सर्व समाजातील लोक आमच्या सोबत आहेत. त्यांच्या आठवणीत आम्ही सामाजिक कार्य करत आहोत. आम्ही कधी खचलो नाही. त्यांच्या आठवणीमध्ये जलसंधारणाचे काम केलं, रक्तदान शिबिरे घेतली. समाजकार्य करण्याची इच्छाशक्ती लागते, ती इच्छाशक्ती आम्हाला गावाने दिली. मागच्या वर्षी आमच्याकडे प्रत्येक सणाची भयानक आठवणी होत्या. मागच्या वर्षीचे प्रत्येक सणाचे फोटो व्हायरल झाल्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला. दादाची कुठलीच आठवण आम्ही विसरू शकत नाही. आम्ही गावात सलोख्याने एकोप्याने राहत होतो. गावची ताकद तुम्ही चौथा स्तंभ म्हणून सिद्ध झालाय. आज वर्ष श्राद्धानिमित्त समाधान महाराज शर्मा यांचे कीर्तन आज ठेवण्यात आलेलं आहे, अशी माहिती बंधू धनंजय देशमुख यांनी दिली. गरज पडली तर गाव आणि मी स्वतः भाऊ म्हणून कुठलीही गोष्ट करायला तयार आहे.
नदी खोलीकरणाचे काम झाले आहे. सह्याद्री देवराईमार्फत झाडे लावली आहेत. या कामाच्या मार्फत समाजकार्य नेहमी आम्ही करणार आहोत. आम्ही दुःखात चांगले काम कसे केले आहे ते दाखवून देणार आहोत. कृष्णा आंधळेंच्या तपासाबाबत न्यायालयाने नाराजी व्यक्त केली आहे. तपास यंत्रणांना त्यांच्या गेल्या 3 महिन्यातल्या तपासाबाबतची माहिती त्यांनी मागवली आहे. मी जे जे आंदोलन केली त्याचा परिणाम म्हणजे या प्रकरणातील आरोपी 11 महिन्यापासून जेलबंद आहेत. आता त्यांच्यावर 12 डिसेंबर रोजी आरोप निश्चित होईल. हे प्रकरण लवकरात लवकर कोर्टात चालावे असे आमचे प्रयत्न आहेत. कोर्टाने देखील तसे संकेत दिले आहेत. या सगळ्या गुन्हेगारांना शिक्षा होणार आहे. ही गुन्हेगारी संपणार असल्याचा शब्द मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिला होता. यावरही करायची गरज पडली तर गाव आणि मी स्वतः भाऊ म्हणून कुठलीही गोष्ट करायला तयार आहोत, असंही बंधू धनंजय देशमुख म्हणाले.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.